नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मुंबईतील भायखळा भागात उर्दू लर्निंग सेंटरवरून शिवसेना भाजप आमदार आमने सामने. तर या संदर्भातली मोठी व सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्रात शिवसेना आणि भाजप एकत्र सत्तेत नांदत आहे. शिवसेनेचे एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत, तर भाजपचे देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री आहेत. महायुतीच्या या सरकारमध्ये दोन्ही पक्षांमध्ये चांगला समन्वय आहे, पण काही ठिकाणी स्थानिक पातळीवर कुरबुरी मतभेद होत असतात. या ठिकाणी दोन्ही पक्षाचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आमने सामने येतात. भायखळ्यातही असंच झालं आहे. भायखळ्यातून शिवसेनेचे यामिनी जाधव आमदार आहेत. मागच्या वर्षी शिवसेनेत बंड झालं, यावेळी ठाकरे गटाची साथ सोडून त्यांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिली. आता भायखळात आगरीपाडा येथे उर्दू लर्निंग सेंटरच्या जागेचा वाद आहे. त्यावरून भाजप आणि शिवसेनेचे स्थानिक आमदार यामिनी जाधव आमने सामने आहेत. यामिनी जाधव यांनी मागणी केली आहे की या ठिकाणी उर्दू लर्निंग सेंटर व्हावं, तर मुलुंडचे आमदार मिहीर कोटेचा यांची मागणी केली आहे की या ठिकाणी I T आयची इमारत तयार व्हावी. उर्दू लर्निंग सेंटरचं चाळीस टक्के काम पूर्ण झाल्याची माहिती यामिनी जाधव यांनी विधानसभेत दिली आहे. तर बारा कोटीच्या या कामात बऱ्याच नियमांचं उल्लंघन झाल्याचं मिहीर कोटेचा यांचा आरोप आहे. या जागेवर I T I व्हावं असा प्रस्ताव होता, पण महाविकास आघाडी सरकारने सर्व नियम धाब्यावर बसवून इथे ही जागा उर्दू लर्निंग सेंटरला दिली असं कोटेचा यांना यांचं म्हणणं आहे. या जागेचं पंचेचाळीस लाख भाडं I T आयने थकवलं. त्यांचं आरक्षण मनाने बदलून इतर शिक्षण विभागास जागा भाडे तत्वावर दिली. या प्रकरणानंतर आता शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांनी आणि भाजपचे मिहीर कोटेचा ही आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहे. तर या विषयाची आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.